नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हे पाहू शकता, आता आपल्याकडं वॉर्डन फिमेलची लिस्ट म्हणतो रिझल्ट आहे. तर हे फायनल रिझल्ट आहे मित्रांनो आणि म्हणजे अंतिम आहे की Waiting list आणि प्लस विद्यार्थी पण आहेत, परंतु Waiting लिस्टवाल्याला चान्स आहे मित्रांनो की ते लागू शकतात. कारण जे आता कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांचे प्रमाणपत्र वगैरे डॉक्युमेंट वगैरे चेक करताना ते राहू शकतात. तर किंवा वगैरे ते कुठं दुसऱ्या पोस्टसाठी वगैरे लागले असतील इतक्या दिवसामध्ये, 5-6 महिने झालं लागून, तर यामुळे जे Waiting लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत त्यांचा चान्सेस आहेत लागण्याचे. तर ते तयारीमध्ये राहावा मित्रांनो आणि तुमचे डॉक्युमेंट वगैरे सगळं एकाजवळ म्हणजे असं पूर्ण डॉक्युमेंट काय काय लागतात, काय काय भरलात तुम्ही, तर ते जवळ ठेवा आणि त्यांचे झेरॉक्स वगैरे मारून ठेवा, तर जवळ ठेवा. आणि हे पाहू शकता Waiting लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत, ओपनमध्ये काही बकळ आहेत, नंतर सर्व्हिसमॅन, नंतर असंच कॅटेगरी वाईज विद्यार्थी आहेत. तर त्यांनी Update मध्ये राहावा आणि तुम्हाला आता थोडं मेसेज येईल तुम्हाला की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला ते बोलवतील. तर वेटिंगवाले मित्रांनी किंवा मैत्रिणी पण डॉक्युमेंट रेडी ठेवा आणि जे लागलेले आहेत त्यांनी पण. तर हे होतं मित्रांनो रिझल्ट, तर तुम्ही पाहिला असेल. तर आता तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी लवकरच मेसेज देतील. तर आणि Update मध्ये राहावा जेणेकरून की तुमचं नुकसान होणार नाही. आणि तसेच तर तुम्हाला ते जीमेलवर आणि मेसेज पण येईल मोबाईल नंबरवर Waiting लिस्टवाल्याला पण, परंतु चान्सेस आहेत Waiting लिस्टवाल्याचे पण. आता हे फिमेल वॉर्डन फिमेलचं आहे, सर्वात जास्त 92 जागा याच पदासाठी होत्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तर हे इथं पाहू शकता तुम्ही, हे इथं वाचून घ्या. तर प्रमाणपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी अहवाल, चारित्र्य पडताळणी अहवाल, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने सादर केलेल्या प्रमाणपत्राची सक्षम प्राधिकारी यांच्याकडून पडताळणी केल्यानंतरच करण्यात येणार आहे. अंतिम निवड यादी 7 तारखेला ऑक्टोबरमध्ये लागू शकते. तर thank you so much विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.